पहिल्यांदा रेड लाईट एरियामध्ये आम्ही किट वाटप करत आहोत आणि अ, पुढे पण आम्ही काम अ, चालूच अ, राहू देणार. इथं तुम्ही आम्हाला परत बोलवा, आम्हाला संधी द्या आणि तुमचे काय प्रॉब्लेम्स आहे ते आमच्या समोर तुम्ही मांडा आणि हळूहळू आपण बसू. आणि मग आमच्याकडे पण बरेच काय काय फॅसिलिटीज आहे. जे लेडीज आहे आणि ते प्रेग्नंट आहे, तर रेड लाईट एरियामध्ये त्यांना प्रेग्नन्सी करायची इच्छा नसताना त्यांनी आम्हाला कळवलं आणि आमच्याकडे फॅसिलिटीज आहे जिथं ते प्रेग्नन्सी करू शकतात. आणि जे वृद्ध बाय आहे त्यांच्यासाठी पण आमच्याकडे फॅसिलिटीज आहे. तर तुम्ही आमच्याबरोबर संपर्क करा आणि पुढं आपण बरंच काय काय चांगलं काम करू. आणि मी रेड हाऊस फाउंडेशनच्या वतीने तुमचं खूप आभार मानतो.
आप सबको पता है मैं चालीस साल से एरिया में काम करती हूँ, तो मुझे किसी को दिखाना नहीं है, मेरे काम भगवान को देखना है. मैं नेशनल इंटरनेशनल में काम करती हूँ. मेरे कम्युनिटी के लिए, देवदासी महिलाओं के लिए, बच्चों के लिए, उनकी वृद्धाश्रम और पूरा काम मेरा चालू है. मैं काम करते रहती हूँ. मैं किसी को आपको धन्यवाद देती हूँ सब लोग. तो समाज हमारे दुर्लक्ष्य करता है, समाज हमारे डिस्क्रिमिनेशन से स्टिग्मा है हमारे लिए. कोई भी इंसान ये मेरा बोल के कोई आता नहीं. आधा रात को भी दत्त सागर बाबू पीछे रहता मेरा पीछे, मैं फोन किया आधा रात को जो भी प्रॉब्लम है, कोई मर गया, कोई मौत मटी, इसके लिए जल्दी आके उन लोग मुझे सपोर्ट करता है ये एरिया में.
शंतनू कुकडेंचं आणि जी जी कल्पकता आहे ते आमचे मार्गदर्शक आदरणीय मुनीरभाई, तसेच आमच्या ज्या संस्था अनेक लोक संस्था त्यांना न मदत करता बी स्वतः आमची पन्ना दिदी, आमचे गुरु, त्यांना आम्ही मनापासून मानतो. अशा पद्धतीने त्या ठिकाणी रोजचं कार्यक्रम जेवणाचा हा त्यांच्यातर्फे करतात. आणि या कार्यक्रमाला आवर्जून ज्यांनी सुचवलं ते माझ्या ताई संगीता ताई, दुसऱ्या आपल्या या ठिकाणी काम करणाऱ्या सुनीता ताई खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करतात. ते त्यांना फक्त सुचवलं, या माणसाला नाव नको आहे, या माणसाची इथं काय त्यांचा संबंध नाही, त्यांना मतं नको आहेत. मतासाठी कुणीही राजकारण करतं. आज इलेक्शनचा असा प्रेड चाललेला आहे, पण ह्या ह्या महिलांकडं सगळ्यांचं दुर्लक्ष आहे. आपण बघताना बघता मी बी ह्या ठिकाणी माजी नगरसेवक होतो, मला यांचीच पुण्याई आहे. मी ह्या भागात मी अभिमानाने जगतो. बुधवार पेठेतला नगरसेवक मला जर कोणी म्हणला तर मला लाज वाटत नाही, कारण यांची पुण्याई माझ्या पाठी.
स्टार्टिंग आम्ही पस्तीस लोकांनी करणार आहे, जे रेड लाईट एरियामध्ये हे त्यांना आम्ही तिकडे ठेवणार आहे. सगळं त्यांना बघणार, टॉप टू बॉटम काय त्यांना पाहिजे. आणि भरपूर जागा आम्ही ओल्ड एज होम स्टार्ट केलेले तेलंगणामध्ये, अझिझाबादला, हैदराबादला आणि भरपूर आम्ही कामं करतायत. आम्ही कोणाला पब्लिसिटी करत नाही, आम्ही देवाचं नाव म्हणून सगळ्यांना गरिबांना मदत करतोय. आणि तुमच्याकडे एक असा देवाचा माणूस दत्ता सागरे साहेब बसला इकडे. हा, आपला रेड हाऊस फाउंडेशन आहे. हे फाउंडेशन आम्ही तीन चार वर्षापूर्वी स्टार्ट केलं होता. आमचा एकच धोरण होता, गरिबांचा कसा बघायचा. आम्ही हॉस्पिटलमध्ये काम करताय, तेलंगणामध्ये काम करताय, सगळे बाजू काम करताय गरिबांना. आमचे शंतनु कुकडे साहेब आहे, फक्त त्यांना सांगायचं की काय आपल्याला करायचं आहे. आम्ही त्याला संतून भाई I C आयचा प्रॉब्लेम आहे, एक कॅन्सर पेशंट आहे, लॅप्रेसी पेशंट आहे, रेड लाईट एरियाचा एरिया आहे. कोविडमध्ये आम्ही कामं करत होते आणि सगळ्यांना पोचवलं आहे. आणि साहेब म्हणले तर हे व- देवाने असा फरिश्ता पाठवलाय, कवा त्याच्या तोंडात नाही नाही आहे, काय पाहिजे, एक रुपया नाही दहा रुपये द्या, खर्चा करा त्यांच्यावर. आणि आमच्या दत्ताभाऊ सागरे साहेबला आम्ही म्हणलो आम्ही रेड लाईट एरियामध्ये येणार आहे. सुनीता चव्हाण आहे, नीता गायकवाड आहे, आम्ही सगळे ठरवलं की इकडे मदत करायचं आहे. तो साहेबांनी ताबडतोब आम्ही किटा तयार केले. अजून आम्ही तीन चारशे किट तयार करणार आहे, लोकांना वाटायचं आहे. भरपूर आम्ही कमिटमेंट केले पुणेमध्ये.
आज किती किट वाटली?
आज आम्ही दोनशे किटं वाटले सर.
किती महिलांना त्याचा?
हा, आज आम्ही संध्याकाळी शंभर वाटणार आहे. सगळे मुसलमान समाजचे ईद आहे, लय गरीब लोक आहेत सगळे पेठ एरियामध्ये, तिकडे देणार आहे आम्ही.